मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी किंवा प्रभावी लेखन करण्यासाठी काय करता येईल याबद्दलची अधिक माहिती घेणार आहोत. या स्टेप्स, या पायऱ्या तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं लेखन इतरांपेक्षा प्रभावी ठरणार आहे. नियमित वाचा. वाचन हा चांगल्या लेखनाचा पाया आहे. स्वतःला वेगवेगळ्या लेखन तंत्रासमोर आणण्यासाठी आणि तुमची शब्दसंग्रह शैली सुधारण्यासाठी विविध शैली वाचा. लेखन उद्दिष्टे सेट करा. विशिष्ट आणि साध्य करण्यायोग्य लेखन उद्दिष्टे स्थापित करा. दररोज ठराविक शब्द लिहिण्यापासून ते एक छोटी कथा किंवा निबंध पूर्ण करण्यापर्यंत काहीही असू शकते. नियमितपणे लिहा. कोणत्याही कौशल्याप्रमाणे सातत्यपूर्ण सरावाने लेखन सुधारते. दररोज लिहिण्याचा प्रयत्न करा, जरी ते काही मिनिटांसाठी असले तरीही. तुम्ही जितके जास्त लिहाल तितके तुम्ही चांगले व्हाल. तुमचा आवाज शोधा. तुमची अद्वितीय लेखनशैली आणि आवाज विकसित करा. तुमच्या लिखाणातून तुमचे व्यक्तिमत्व चमकू देण्यास घाबरू नका. तुम्ही लिहिलेले काही वाचत जा. अभिप्राय मिळवा. तुमचे लेखन इतरांसह सामायिक करा आणि रचनात्मक टीकेसाठी खुले राहा. लेखन गट किंवा कार्यशाळेत सामील व्हा, जेथे तुम्हाला समवयस्क किंवा अधिक अनुभवी लेखकांकडून अभिप्राय मिळू शकेल. संपादन करा आणि उजळणी करा. लेखन हे सहसा पुनर्लेखन असते. तुमचे काम सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी अनेक वेळा संपादित आणि सुधारित करण्यास घाबरू नका. व्याकरण आणि विरामचिन्हांचा अभ्यास करा. स्पष्ट आणि प्रभावी लेखनासाठी व्याकरण आणि विरामचिन्हे यांचे चांगले आकलन आवश्यक आहे. नियम शिकण्यात आणि योग्य वापराचा सराव करण्यात वेळ घालवा. शब्दसंग्रह विकसित करा, विस्तृत करा. नवीन शब्द शिकून आणि ते तुमच्या लेखनात वापरून तुमचा शब्दसंग्रह समृद्ध करण्यासाठी कार्य करा. मात्र केवळ निमित्त मात्र अस्पष्ट शब्द वापरणे टाळा. स्पष्टता अधिक महत्त्वाची आहे. लेखनाबद्दल वाचा. लेखन तंत्र आणि कथाकथनाबद्दल बरीच पुस्तके आणि अन्य ऑनलाईन संसाधने आहेत. अनुभवी लेखकांकडून अंतर्दृष्टी आणि टिपा मिळवण्यासाठी याचा अभ्यास करा, सराव करा. वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये लिहा. निबंध, लघुकथा, कविता, लेख आणि बरेच काही यासारख्या विविध लेखन स्वरूपासह प्रयोग करा. प्रत्येक फॉर्मॅटची विशिष्ट आवश्यकता आणि आव्हाने असतात, ते समजून घ्या. चिकाटीने राहा, लेखन करा. लिहिणे आव्हानात्मक असू शकते आणि तुम्हाला आत्मशंकेच्या क्षणांचा सामना करावा लागू शकतो. चिकाटी ठेवा आणि कठीण काळात पुढे जा.
इतरांच्या कामाचे संपादन करण्याचा सराव करा. इतरांच्या कामाचे संपादन केल्याने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लिखाणाची गंभीर नजर विकसित करण्यात मदत होऊ शकते. हे तुम्हाला वेगवेगळ्या लेखनशैली आणि शैलीबद्दल देखील प्रकट करते. प्रेरणेसाठी खुले राहा. कल्पना कुठून येऊ शकतात. प्रेरणेसाठी खुले राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, मग ते पुस्तक, चित्रपट, संभाषणे किंवा रोजच्या अनुभवातून असो. प्रूफरीड काळजीपूर्वक करा. तुमचे लेखन सामायिक करण्यापूर्वी कोणत्याही शब्दलेखन किंवा व्याकरणाच्या चुका पकडण्यासाठी ते पूर्णपणे प्रूफरीड करा. लेखनाचा एक लहान तुकडा तुमची चांगली छाप सोडून जातो. अभिप्राय स्वीकारा. अभिप्राय किंवा नकार देऊन निराश होऊ नका. त्याऐवजी लेखक म्हणून शिकण्याची आणि वाढण्याची संधी म्हणून त्याचा वापर करा. मित्रांनो, या होत्या स्टेप्स. या जर तुम्ही आत्मपरीक्षण करून त्या स्वीकारल्या आणि तशा पद्धतीनं जर तुमचा लेखन सराव केलात तर नक्कीच तुमचं लेखन हे इतरांपेक्षा प्रभावी ठरेल, एवढे मात्र निश्चित. जाता जाता आपल्याला विनंती आहे, कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.